सांगली सायबर पोलीस ठाणेकडील सोशल मीडिया मॉनिटरिंग सेलमार्फत सोशल मीडियावरील 82 आक्षेपार्ह पोस्ट शोधून आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या इसमावर संबंधित पोलीस ठाणेमार्फत कारवाई करण्यात आली आहे. संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती कल्पना बारवकर, अपर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या आदेशान्वये सांगली सायबर पोलीस ठाणे येथे सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल स्थापन करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने सांगली सायबर पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार यांनी सोशल मीडिया मॉनिटरिंग सेलमार्फत 24 तास सोशल मीडियावरील वेगवेगळ्या आक्षेपार्ह पोस्ट शोधून सदर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या इसमावर सांगली जिल्ह्यातील संबंधित पोलीस ठाणेमार्फत कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. अशा आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या इसमावर सांगली जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाणेस भारतीय हत्यार अधिनियम कलम 4 व 25 प्रमाणे एकूण 10 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तसेच इतर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या इसमावर कारवाई करण्यात येत आहे. सदरची कामगिरी सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली बोबडे, पोलीस हवालदार अतिश आलदर, करण परदेशी, पोलीस शिपाई विवेक साळुंके, अजय पाटील, अभिजित पाटील, विजय पाटणकर, इम्रान महालकरी, शांतबा कोळी, सर्व नेमणूक सांगली सायबर पोलीस ठाणे यांनी पार पाडली आहे. अशी माहिती रुपाली बोबडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सांगली सायबर पोलीस ठाणे यांनी दिली आहे.